नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड, महाराष्ट्र राज्य, पंढरपूर येथे धर्मशाळेसाठी सहा महिन्यामध्ये जागा खरेदीचा सौदा चिठी करून केली स्वप्नपूर्ती. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड, महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून सर्व वारकरी परिवारातील सदस्यांच्या सहकार्याने सहा महिन्यामध्ये पंढरपूर येथे धर्मशाळेसाठी जागा खरेदी करून सौदा चिठ्ठीच्या स्वप्नपूर्तीचा दिवस आज उगवलेला आहे. आपल्या परिवारातील सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं, भगवान पंढरीस पांडुरंग परमात्माच्या सानिध्यामध्ये आपल्या परिवाराची हक्काची जागा व्हावी आणि त्या जागेवर आपली धर्मशाळा उभारण्यात यावी, यासाठी आपण सर्वजण गेल्या सहा महिन्यापासून अहोरात्र परिश्रम घेतात. आपल्या निस्वार्थ सेवेच्या आपल्याला आज खूप मोठे फळ मिळा प्राप्त झालेले आहे. आपण आपल्या परिवारासाठी केलेले कष्ट आज पूर्ण होता जात आहे. आपल्या सर्वांच्या मेहनतीचं जेवढं करावे तेवढे कौतुक कमीच आहे. आपल्या सर्वांना वाटत होते लवकरात लवकर पंढरपूर येथे आपली जागा व्हावी. जागेची पाहणी करण्यासाठी आपण दिनांक सत्ता सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या पदाधिकारी मंडळींनी पंढरपूर येथे अनेक ठिकाणी जागा बघितली. अनेक जागा बघितल्यानंतर सर्वांच्या सोयीची जागा कोणती याबाबत दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी आपण दत्तकृपा मंगल कार्यालय, हडको, नांदेड येथे बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये वारकऱ्यांना रेल्वे स्टेशनला उतरून धर्मशाळेत पायी जाता येईल आणि धर्मशाळेपासून मंदिरातसुद्धा पायी जाता येईल एवढ्या सोयीची जागा आपण पाहावी असा सर्वानुमते ठराव आपण या ठिकाणी पास केला. आणि दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी नांदेड येथील पदाधिकारी पंढरपूर येथे जागा ठरवून इशारा क्रम देण्यासाठी आपण घेतलेली जागा पंढरपूर ते रेल्वे स्टेशनपासून अगदी एक किलोमीटर अंतरावर आहे. आपल्या जागेपासून पांडुरंग परमात्माचे मंदिर पायी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. नगरपालिका क्षेत्रामध्ये जागा घेणे आपल्याला परवडण्यासारखे नव्हते, परंतु म्हणतात ना, आपला हेतू शुद्ध आणि सात्विक असेल तर देव कोणत्या ना कोणत्या रूपात येतो आणि सहकार्य करतो. या उक्तीप्रमाणे आदरणीय श्री विठ्ठल भक्त श्री भोपेवार सर यांच्या संपर्कातून संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे वंशाचे जावई वंशाचे जावई आदरणीय हबप्पा राहुल महाडिक यांची भेट घेतली झाली आणि त्यांनी आपल्या परिवारांचा निस्वार्थ काम पाहून त्यांनी जागा खरेदीसाठी मदत केल्यामुळे पंढरपूर तीर्थक्षेत्र हे ते जागा आपण घेऊ शकलो. आपण सर्वांनी आपल्या परिवारातील या यशोक शिखरावर नेण्यासाठी आज आपण सर्वांनी खूप सहकार्य केलं आहे. आपल्या सहकार्यासाठी उतराई होणे कदापिही शक्य या जन्मी कदापि शक्य नाही.
आपण दिलेले प्रेम, आपला जिव्हाळा अविस्मरणीय असाच आहे. धर्मशाळेची जागा घेण्यासाठी गेल्या सहा महिन्यापासून आपल्या परिवारातील स्त्री पुरुष लहान थोर सर्वांनी केलेले परिश्रम शब्दात सांगणे कठीण आहे. आजच्या क्षणी दिनांक दहा जू जून दोन हजार चोवीस रोजी जागेचा सौदा चिठ्ठी झालेला आहे. सा एका महिन्यात रजिस्ट्री करावयाची आहे. आपल्या चरणी एक फक्त आणखी एक विनंती करतो, आजपर्यंत सहकार्य केला तसेच सहकार्य आपल्या जागेसाठी लागणारी एकूण रक्कम, पारायण सांगता सोहळ्यासाठी लागणारा खर्च देणगीच्या माध्यमातून आपण सर्वांनी जमा करावा आणि पुढील वर्षी आषाढी कार्तिक वारीला आपल्या धर्मशाळेत जागा जागेत विसावा घेता यावा यासाठी प्रयत्न करावेत. ज्यांच्याकडे देणगीसाठी बुक दिलेले आहेत त्या सद्भक्तांनी आपल्याकडे देणगी बुक हडको येथे ठरलेल्या बैठकीमध्ये ठरावानुसार एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ते दे देणगी बुक पूर्ण करून त्यांची रक्कम संस्थेच्या खात्यावर जमा करावी. ज्यांचे देणगी बुक काही पूर्ण झाले आहे त्यांनी आपल्या संपर्कातील इतर सद्भक्ताकडे संपर्क करून त्यांच्याकडून प्राप्त झालेली देणगी आपल्या संपर्कातील आपल्या तालुक्यातील ज्यांच्याकडे देणगी बुक आहे त्यांच्या बुकावर देणगी जमा करावी. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आशीर्वादाने आज आपण हे स्वप्न साकार करत आहोत. यामध्ये कोणत्या एकट्याने श्रेय नसून ते सर्वांच्या निष्ठेचे आणि श्रद्धेचे फळ आहे. आम्ही वारकरी परिवार सेवाभावीच्या वतीने पंढरपूर धर्मशाळे जागा घेण्यात आली. त्या जागेच्या सौदा सिटी संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर, संस्थेचे मार्गदर्शक हरिभक्त परमपूज्य दत्तराम पाटील येडके, सचिव व्यंकटरावजी पाटील जाधव माळकोटेकर, परवीन महाराज रोतुलवाड, हबप संभाजी पाटील जाधव माळकोटेकर, संभाजी पाटील लोकरे, बालाजी शिंदे, बालाजी पाटील पवार आणि आदित्य पाटील येडके इत्यादी पदाधिकारी आज पंढरपूर येथे सौदा चिठ्ठीसाठी जाऊन सौदा चिठ्ठी करण्यात आलेला आहे. असे प्रसिद्धीपत्रक Champatrao Dakore पाटील कुंचेरीकर यांनी दिलेले आहे. तरी कृपया ह्या चॅनलला कोणी संपर्क सबस्क्राईब केले नसेल कृपया सबस्क्राईब केल्यास आपणास धार्मिक कार्याची बातमी नेहमी मिळत राहील. तरी कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावं आणि आम्ही वारकरी परिवारांचं केलेले कार्य जगामध्ये सगळ्याला माहिती व्हावी म्हणून जास्तीत जास्त शेअर करून आपला हा सोशल मीडियावर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर अशा सर्व सोशल मीडियावर आपण जर हा पाठवलेले लिंक शेअर केल्यास जास्तीत जास्त माहिती होईल आणि आम्ही वारकरी परिवारामध्ये सर्व सद्भक्त या ठिकाणी सहभागी होतील आणि अशा प्रकारे सह शेअर करावे अशी विनंती करण्यात येत आहे.